नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. रामकृष्ण हरी माऊली. गवळण आहे दही घ्या कोणी दुध घ्या कोणी, दही घ्या कोणी दुध घ्या कोणी, दही घ्या कोणी दुध घ्या कोणी, दही घ्या कोणी दुध घ्या कोणी. दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, बाई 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 बिगर पाण्याचं, बाई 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 बिगर पाण्याचं. गाय म्हशी भरलाय गोठा, गाय म्हशी भरलाय गोठा, दह्याचा दुधाचा नाही तोटा, दह्याचा दुधाचा नाही हो तोटा, दह्याचा दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं. दही घ्या कोणी दुध घ्या कोणी, दही घ्या कोणी दुध घ्या कोणी. दही माझं बिगर पाण्या, दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली दही दूध विकण्याची, तिला लय घाई. तुमच्या गावाला गवळण आली दही दूध विकण्याची, तिला लय घाई. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं. दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, बाई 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 बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं. दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, बाई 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 बिगर पाण्याचं, बाई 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 बिगर पाण्याचं, दही माझं लोण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं.